डिलिशियस असे बाहेरच्या सारखे घरगुती मोमोज, अगदी मोदकासारखेच दिसणारे पण चटपटीत असे आज आपण घरी बनवणार आहोत. तर यासाठी मी इथे 1 वाटी कोबी, 1 वाटी गाजर, शिमला मिरची आणि कांदा बारीक चॉप करून घेतला आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून याच्यामध्ये जिरे तडतडू दिले. त्याच्यानंतर टाकली आहे हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. चॅनलवरती जर नवीन असाल किंवा चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर जरूर करा. कांदा आपला छान इथे परतून झाला आहे. याच्यानंतर आपण इथे टाकतोय ढोबळी मिरची. या सर्व भाज्या टाकताना या भाज्यांमधील मॉइश्चर निघून जाईल इथपर्यंत भाज्या आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. याच्यानंतर टाकतो आपण बारीक किसलेला गाजर, तो सुद्धा छान मॉइश्चर जाऊसपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच्यानंतर टाकूया बारीक चिरलेला कोबी, तोही छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता मसाल्यामध्ये 1 छोटा चमचा काळी मिरी पावडर, धने जिरे पूड, गरम मसाला आणि चाट मसाला, चवीपुरतं मीठ. चाट मसाल्यामुळे ही भाजी किंवा तुम्ही सारण म्हणू शकता, हे छान चटपटीत होतं. आता एक मोठा चपातीच्या आकाराचा गोळा करून त्याची मोठी पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. अशी मोठी चपाती लाटून त्याची पारी पातळच ठेवायची आहे, कारण मोमोजच्या पाऱ्या ह्या पातळ असतात. बघू शकता एका वेळेस आपण 5-5 तिथं 6-6 मोमोजच्या पाऱ्या करून घेऊ शकतो. हे अशा पद्धतीने अगदी काम आपलं सोपं होतं. तोपर्यंत आपल्या इकडं चटपटीत सारण सुद्धा थंड झालेलं आहे. ही मोठी चपाती लाटून झाल्यानंतर वाटीच्या साहाय्याने आपण याच्या छोट्या पुऱ्या काढून घेणार आहोत. बघू शकता एका वेळेस आपण 5 पुऱ्या काढून घेतल्या म्हणजे आपला किती वेळ वाचला आहे. आणि याच्या मधोमध आता आपण सारण भरून अगदी मोदकासारखाच मोमोजला आकार सुद्धा द्यायचा आहे.
याला हातानेच कळ्या पाडून मोदकाचा शेप द्यायचा आहे. अगदी बाहेरच्या सारखा शेप देता नाही आला तरी आपण आपला मोदकाचा शेप देऊन छान असे मोदक किंवा मोमोज बनवू शकतो. इकडे आधीच मी पाणी उकळायला ठेवून स्टीम तयार केली आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून हे मोमोज आता मी वाफवण्यासाठी 5 मिनिटं ठेवत आहे. आता याच्यानंतर बघू शकता किती छान उकडले गेले आहेत हे मोदक. अगदी बाहेरच्या सारखेच ट्रान्सपरंट दिसत आहेत. गरम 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 आणि खायला सुद्धा हेल्दी असे मोमोज घरीच अगदी कमी वेळात कमी साहित्यामध्ये बनवू शकता. दाखवलेल्या ट्रिक प्रमाणे अशी एकच मोठी चपाती करून त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून असे अनेक मोमोज आपण बनवू शकतो. दिसायला डिलिशियस आणि खायला चटकदार असे मोमोज अगदी दोन नव्या ट्रिकसह इथं बनवल्या आहेत, त्या नक्की करून बघा. तोपर्यंत खूप धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा.